श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, ज्यांनी मला ओळखलं त्यांनी कधीही पराभव पाहिला नाही आणि ज्यांनी मला विसरलं त्यांनी स्वतःलाच हरवलंय. मित्रांनो, आजचा हा संदेश फक्त ऐकण्यासाठी नाही, हा संदेश तुमचं संपूर्ण जीवन हलवून टाकेल. आज स्वामी समर्थ स्वतः या व्हिडिओद्वारे, या शब्दांद्वारे तुमच्या घरी आले आहेत. जर तुमच्या आयुष्यात एकही संकट असेल, कर्ज असेल, आजार असेल, अन्याय, अपमान, अडथळे असतील तर थांबा, हा संदेश पूर्ण ऐका, कारण आज स्वामी समर्थ स्वतः तुमच्याशी बोलत आहेत. स्वामी म्हणतात, माणूस जेव्हा सगळ्यांवरचा विश्वास हरवतो तेव्हा त्याने फक्त डोळे मिटून स्वामी समर्थ म्हणावं, कारण त्या क्षणी मी त्याच्या हृदयात जागा घेतो. कधी विचार केलास का, आपण मंदिरात, देवळात, दत्त मंदिरात, मठात धाव घेतो, पण मनात मात्र शंका ठेवतो, माझं काम होईल का? स्वामी म्हणतात, जो शंकेत जगतो तो कृपेपासून दूर जातो. एका भक्ताची कथा सांगते. राम नावाचा एक मनुष्य होता. नोकरी गेली, घरात मुलांच्या शिक्षणासाठी पैसे नव्हते, बायको आजारी होती. तो रोज म्हणायचा, स्वामी माझं काही होईल का? एका रात्री त्याने स्वामींची प्रतिमा समोर ठेवली आणि रडत रडत म्हणाला, तुम्ही खरंच आहात का? त्या रात्री स्वामी स्वप्नात आले आणि म्हणाले, मूर्खा, तुझ्या जवळच उभा आहे, पण तू श्रद्धेच्या भिंतीने स्वतःला वेढून घेतलंयस. उठ, उद्या सूर्य उगवेल तसा तुझा काळही बदलेल. दुसऱ्या दिवशी अचानक जुन्या ओळखीतून त्याला नवीन नोकरी मिळाली. त्याच्या आयुष्याचं पान वळलं. मित्रांनो, जर तुमच्या आयुष्यातही असा काही अनुभव आला असेल, समर्थांचा चमत्कार घडलेला असेल, तर या क्षणी कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. समर्थ स्वामींचे नाव ज्या ओठांवर येतं तिथे कृपा वाहते. स्वामी म्हणतात, तू पडला असलास तरी तू हरलेला नाहीस, कारण जो माझ्या नावाने उठतो त्याला जगातील कोणतीही शक्ती थांबवू शकत नाही. स्वामी समर्थ भक्ताला पडू देत नाहीत, पण तोडत नाहीत, कारण जो पडतो तो उठल्यावर पर्वत बनतो. एक वृद्ध स्त्रीची गोष्ट आहे. तिचा मुलगा परदेशात गेला आणि संपर्क तुटला. तिने रोज स्वामी समर्थांचे नाव घेतले. जवळजवळ 5 वर्ष काहीच बातमी नाही. लोक तिला चिडवू लागले, कुठले स्वामी काहीच करत नाहीत. ती मात्र हसून म्हणायची, जेव्हा मी रडते तेव्हा स्वामी माझे अश्रू पुसतात. आणि 6व्या वर्षी तिच्या दारात तिचा मुलगा उभा होता. गळ्यात श्री स्वामी समर्थांचं ताबीज होतं. मित्रांनो, ही श्रद्धा आहे, हीच समर्थ कृपा आहे. स्वामी म्हणतात, तुझं कोणी ठरवूनही वाईट करू शकतं, ही कारण तुझा रक्षक आहे.
जगात हजारो डोळे असतात, पण समर्थ भक्तावर लक्ष ठेवणारे डोळे एकच, समर्थांचे. जो माझ्या छायेखाली जगतो त्याला काळ, पैसा, नसीब काहीही हरवू शकत नाही. म्हणून मित्रा, आजपासून ठरव, कधीही माझं वाईट होणार नाही. कारण जेव्हा तू म्हणतोस माझं वाईट होणार, तेव्हा स्वामी तुझ्यापासून दूर वळतात. आणि जेव्हा तू म्हणतोस समर्थ माझे आहेत, तेव्हा स्वामी तुझ्या पाठीशी उभे राहतात. जर या क्षणी तुम्हाला थोडा आत्मविश्वास, थोडी शांती, श्रद्धा जाणवली असेल तर हा संदेश शेअर करा, कारण कदाचित हाच संदेश कोणाच्या आयुष्यात प्रकाश आणेल. स्वामी म्हणतात, जो मला प्रेमाने हाक मारतो त्याचे नशीब माझ्या चरणावर ठेवतो. स्वामी समर्थ भक्ताच्या आयुष्यात बदलतात. एका अटीवर श्रद्धा कधीही सोडायची नाही. काळ बदलतो, ऋतू बदलतात, माणसं बदलतात, पण स्वामी समर्थांची कृपा कधीच बदलत नाही. आज तुम्ही जिथे आहात तिथे डोळे मिटा आणि मनात म्हणा, समर्थ माझे आहे, माझं कोणी वाईट करू शकत नाही. स्वामी म्हणतात, काळ तुझ्या विरुद्ध असला तरी काळाचे चक्र मी फिरवीन, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. जर हा संदेश तुमच्या मनाला भेटला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि हा व्हिडिओ शेअर करा. कदाचित तुमच्या एका शेअरमुळे कोणाचं आयुष्य वाचेल, कोणाचा आत्मविश्वास परत येईल. आता आपण सगळे मिळून तीनदा म्हणूया, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ म्हणतात, माणूस जरी मला पाहू शकला नाही तरी मी त्याच्या प्रत्येक श्वासात आहे. कधी तुम्हाला वाटतं का सगळं संपलंय, कर्ज वाढली आहे, शरीर साथ देत नाही, घरात काला आहे, पण तरीही आत कुठेतरी एक आवाज म्हणतो, थांब, अजूनही आशा आहे. तो आवाज कोणाचा आहे माहीत आहे का? स्वामी समर्थांचा आवाज आहे. मी समर्थ म्हणता, तुझं नशीब माझ्या हातात आहे, पण तू ते हात उघडे ठेव, जेणेकरून माझं देणं स्वीकारशील. आपण कित्येकदा हात जोडतो पण मनात शंका ठेवतो, माझं होईल का, देव ऐकेल का? स्वामी समर्थ म्हणतात, देव तिथेच उतरतो जिथे विश्वास जिवंत असतो. एका भक्तिनीची कथा आहे. रोज मठात जायची, आयुष्यात फक्त दुःख होतं. पती बेपत्ता, मुलं आजारी, गावगायची हेटाळणी. एका दिवशी ती रडत म्हणाली, स्वामी, मला वाटतं तुम्ही मला विसरलात. त्या क्षणी तिच्या डोळ्यात अश्रू आले आणि तिच्या हातात जमिनीवरून एक पान आलं. त्या पानावर अक्षर उमटलेले होते, समर्थ आहे. त्या दिवसानंतर तिचं सगळं आयुष्यच बदललं. ती म्हणायची, स्वामींनी उत्तर कधीच उशिरा येत नाही, ती नेहमी योग्य क्षणी येतात. मी समर्थ म्हणतो, जेव्हा जग तोडण्याचा प्रयत्न करेल तेव्हा मी तुला घडवीन. मित्रांनो, कधी असं वाटतं का की आयुष्य सगळ्यात चुकीचं चाललंय, प्रत्येक योजना फसताय, प्रत्येक प्रयत्न वाया जातोय? तेव्हा लक्षात ठेवा, समर्थ तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करत नाहीत, ते तुमचं आयुष्य नव्याने बांधत आहेत.
एका तरुणाची गोष्ट आहे. त्याला वारंवार प्रयत्न करूनही नोकरी मिळत नव्हती. तो म्हणाला, स्वामी, मी मेहनत करतो तरी मला अपयश का? स्वामी स्वप्नात आले, तुझं अपयश हेच माझे उत्तर आहे. जेव्हा तू माझ्यावर पूर्ण श्रद्धा ठेवशील तेव्हा यश तुझ्या दारात उभं राहील. 6 महिन्याच्या त्याचं आयुष्य पालटलं. नोकरी मिळालीच, पण आत्मविश्वासही परत आला. जर तुम्हालाही असं अनुभवायचं असेल तर कमेंटमध्ये जय जय स्वामी समर्थ हे शब्द साधे नाहीत, तुमच्या आयुष्यात प्रकाश टाकणारे बीज आहेत. मी समर्थ म्हणतो, तू माझं नाव जपतोस तेव्हा संपूर्ण ब्रह्मांड तुझ्या पाठीशी उभं राहतं. कधीकधी शत्रूंची ताकद वाढल्यासारखी वाटते. लोक निंदा करतात, अपमान करतात, पण समर्थ भक्ताचे रक्षण दिसत नसतं, ते घडत असतं. समर्थांचा हात अदृश्य असतो, पण प्रभाव अप्रतिम असतो. त्यामुळे स्वामी समर्थांचे नाव नेहमी घेत राहा.